तर साईमय सकाळ भावनो, दिवस 7वा.
साईराम, ओम साईराम.
साईराम, साईराम. सगळे पक्षी वगैरे निघाले आपल्या कामाला, लोक पण आपल्या कामाला आणि आम्ही पदयात्री आहे. साईमय सकाळ भावांनो, आजचा दिवस 7वा. आणि सूर्यमामा पण निघाला आहे. चली भाऊ, साईराम, साईराम. तर आपला निनाद भाऊ नॉनस्टॉप पालखी घेतोय. 12 किलोमीटर कव्हर करायचे आहेत, 10 इझिली केलेत, फक्त राहिलेत 2 आणि ते पण होत चालेल. साईबाबांचा जय जयकार होणार, होणार, लवकरच कव्हर होणार आणि उद्या आम्ही असणार बाबांच्या नगरीत म्हणजे शिर्डीमध्ये. हॉल्टवर आलोय, नॉनस्टॉप 12 किलोमीटर. मामा, ओम साईराम. तर बाईने करून दाखवले 12 किलोमीटर नॉनस्टॉप पालखी हॉल्ट पर्यंत आलेले आहे. भाई जाम दमलाय आज, नॉनस्टॉप पालखी आणली तर. आपली सॉक्स दाखव. नको हा, फाटले जास्ती मागून फाटले. मला द्या. आजचा नाश्ता पावभाजी.
आत्तीचा फोन आलाय, मग आता उचलतो आणि बोलतो या. हॅलो, बोला ते, कशी आहे तू? मी पण इकडे बोलाय बिग बॉसच्या घरात. माझे लय लाल करतात प्यारी दादा पण मला लय मस्त बोलतात आणि जान्हवीताई पण मला लय लाल करते ग आते. तू कशी आहे आते? तू जेवली का आते? मला आबाची लय आठवण येते आते, काय करू आते, मला समजत नाही आते. काय करते तू, कशी आहे? मी आता लवकरच येणार आहे ट्रॉफी घेऊन. झापूक झुपूक झापूक झुपूक. हॅलो दादा, सूरज बोलतो या. दादा लय ऊन लागतो या इथे, आमचे पाय भाजले दादा, पाणी पण नाही इथे आम्हाला. काय करू समजेना झालं दादा, तुमची लय आठवण येते आम्हाला, काय करू दादा? हॅलो दादा, हॅलो, सूरज बोलतोय दादा. हॅलो बाबा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही मॅन्डेटरी ते आराम.
हाय दे.
नको बाबा त्याची कळ काढू का.
मग अरे वो देखना, उसने मारा है. हाँ, उसने मारा है, अभी बराबर मारा ना.
बिनाकारण मारला तुला, तुला बिनाकारण मारलंय.
मैं देख, मैं ऐसा पकड़ के मारा, देख, मैं ऐसा खुले तेरे मुंह पे मारेगा, मैं ऐसा छुप छुप के नहीं.
ए मेरे को मार रे.
ओ काका, तुमची वाळू खराब करतोय.
हे बा आले.
चालून चालून कार पांगला.
परत तुम्ही बसलेला दिसला तर बरं बसेल इकडे तो वाटतंय.
बसणारच आहे, साफ करायचं तिथं सफाई. जखम हो गया पेर की.
माझी
मग कसं वाटतंय मग? खूप मस्त. हेही दिवस जातील, उरतील त्या फक्त,
हे काय झाला आजचा दिवस.
उरतील ते फक्त आठवणी.
उद्या फक्त 10 किलोमीटर चालायचंय. आपला भाऊ थोडा टेन्शन मध्ये आहे.
आता शो नाही घेत आमचे.
तुला जग्या थोडी कळ सोचा फक्त.
थोडी कळ काढली आहे भावाने एवढे दिवस, अजून कळ काढायची आहे फक्त जरा.
कळ सोचले जरा.
खाल्ली नाही तर दुसरा फोक खाल,
ही चामडी काढ ना डायरेक्ट, काय करतोय?
थांब, तेच करतोय, थांब. हे थांब, दाबू नको, दाबू नको.
नाही तर खाल्लं दाबू नको,
चिटकल ती जखम, ती हे ना चिटकल पाणी.
खाल्लं पोट नाही तर खाल.
डॉक्टर शिवम निखारगे,
हे थांब, चड्डीत पाणी चालू.
शिवम निखार घे ना ऐकवली.
पार्टनर डॉक्टर
नाही, मी तर म्हणतो खाल्लं जरा
थांब येडे जाऊया.
संकेत कवळे.
खाल्लं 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 जरा फोड, खाल्लं फोड फक्त आणि पोळ खाल्लं दाबून काढ.
बघू नको.
तू मी माझं म्हणणं काय माहिती का शिव, यू ये ना एवढी चांबडी फाड.
फाडतोय तेच करतोय. थांब
हे बघ
खाल्लं फाड फक्त,
जरा, पाणी आहे बघ, दगड बघ,
आज झोली.
वरती नको काय करू.
दगड बघ कसला.
खेचून काढ.
थांब, दगड बघ कसला मोठा. थांब, हा काढू दे.
हे खाल्ला पण फाड भावा,
ओरडशील.
थांब थांब, अरे दगड तर काढ.
कर दे चीर फाड. चल मग.
ये धर, हातात धर दगड. ठेव साईडला, ठेव ना साईडला ठेव, त्याला दाखव ना.
हॉल्टवर जाऊन डॉक्टर बघू. हे इथनं जवळ नियर बाय हे बघ ना डॉक्टर.
अरे काय करतोय शिव, खालून पाड ना जिकडून दगड दगड.
थांब ना रे, पाणी मार, पाणी मार. अरे तसं मारू ना भावा.
एक मिनिट देतो का माझ्याकडे?
ऐक ऐक ना चिनू, चिनू.
हा, फाड फाड फाड.
आपला भाऊ खूपच स्ट्रगल करतोय, लिमिटच्या बाहेर ते पण. कुछ भी होने दो, वक्त दूर नहीं चाहिए ना.
ओके जाग्या, ओके चल,
ओके ओके, आता मी चालणार.
चल चल जमेल.
चालशील का? पहिले कैसा था ये? पहिले कैसा था ये?
पहिले चलता नहीं था.
अरे चलने लगा.
मागोमाग एक ट्रक बाय. न्यू वन ॲडेड. एक माझी, एक शिवमची, एक आरवची, एक निनादची, एक हर्षलची, एक अभिची, एक जग्याची. New one added, new one added. Okay, ठीक आहे. तर आता आमचा शेवटचा झेंडा आलाय.
फोटो काढ बोलतात कवा बसतोय.
सगळे तयार झालेत फोटो काढायला वगैरे. आणि जग्या आता आलाय, शेवटचा झेंडा. ओम साईराम. तर बघता बघता हेही दिवस सरले.
नाही येणार बाळा.
आता बाबा तुमच्या दर्शनाला काहीच वेळ उरले. काय बोलता माऊली?
अवघे काही तास बाकी माझ्या साईंच्या भेटीसाठी. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. शेवटचा टप्पा फक्त 6 किलोमीटर. आता आपण पोहोचणार आहोत वन अँड ओनली झगडे पाड्यावर.
झगडे पाटा
आणि तिकडून उद्या साईंच्या नगरीत, म्हणजेच आपल्या शिर्डी नगरीत.
आणि शिर्डीत. बोला ओम साईराम. तर झाले, बघता बघता हेही दिवस सरले आमचे. काय म्हणजे काहीच तास उरले. वर्षभर आता हे दिवस आम्हाला आठवणार की आम्ही काय केलं किती.
मनामध्ये आता दोन फिलिंग आहेत.
एक
एक चांगलं पण वाटतंय आणि एक वाईटही वाटतंय. चांगलं याचं वाटतंय की आपण उद्या 9 दिवसाचा प्रवास करून आपण बाबांच्या भेटीला पोहोचणार आहोत. आणि वाईट याचं वाटतंय की हा स्वर्ग सुखाचा प्रवास आता पुढच्या वर्षी अनुभवायला मिळणार आहे. आता हा वर्षभराचा गॅप कसा पूर्ण करायचा ते बाबांनाच माहिती आहे. पण ही जी मजा मस्ती तुम्ही पण ब्लॉगमध्ये एन्जॉय केली असेल ती खूप मिस करणार आहोत. तर त्याचं थोडंसं कुठेतरी वाईट वाटतंय.
तर झालं गेलं, आता सगळं विसरा. आणि म्हणजे ते दिवस तर आठवतील, 9 दिवस कसे जगलो, काय केलं. म्हणजे अजून उद्याचाही दिवस बाकी आहे, परवाही आम्ही राहणार इकडे. बट उद्या ब्लॉग ऑलमोस्ट एंड होणार, पण तेच दिवस आठवत राहणार की काय केलं होतं, कुठे काय मजा मस्ती काय सगळं आठवणार. तेच मित्र, तेच शेवटचा झेंडा, तोच कसारा घाट, ते सिन्नरचा घाट, सगळं आठवत राहणार
बाबांचा प्रसाद, सकाळचा नाश्ता, चालायचे पाय दुखाणारे, हात पाय सगळं दाबायचं. फिलिंग आता पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी आता. आणि हे सेवेकरी जे आपल्याला न चुकता पाणी देतात, आपल्या सेवेसाठी धावून येतात ते. त्यात हे म्हणजे ते बंटी माऊली, ते बंटी माऊली आणि राजमाऊली.
पाण्याची सुविधा देत असतात.
हे सुद्धा काल सुद्धा तुम्हाला दाखवलं, अमर माऊली आणि बंटी माऊली ते.
खरी मेहनत जर बघायला गेलं तर यांची आहे, कारण आपण तर चालतो पण आपल्याला तिकडे चालल्यानंतर तिकडे आपल्याला सकाळी उठल्यावर चहा पासून दुपार नाश्ता, जेवण, रात्रीचं जेवण, सगळ्या सोयी सुविधा आपल्यासाठी जे सेवेकरी करत असतात, नक्कीच त्यांना बाबा बळ देव हीच साईंचरणी प्रार्थना, कारण त्यांच्यामुळेच आपण हा स्वर्ग सुखाचा प्रवास अतिशय सुरेख पद्धतीने पार पाडत असतो. कारण चालून झाल्यानंतर तिचे भोजनाचा जो बाबांच्या प्रसादाचा जो आनंद असतो तो घेण्याचा मजाच काही वेगळी, आणि त्या सगळ्या त्या मजे जी आपल्याला भेटते ती सगळं त्या सेवेकरींमुळे. म्हणून
आणि एवढं सगळं करणं हे काय सोपं सोपं काम नाही. सकाळी उठा, त्यानंतर सामान आणायला जा बाजारात, सामान आणा, सामान आणा, त्यांना सामान द्या, त्यानंतर ज्यांना जे काही लागेल ते त्यांना द्या, म्हणजे जे आचारी आहेत त्यांना, परत काय काही मुलं आणि त्यांना पाणी द्यायला जा, परत त्यात काय काय मुलांचा जरा त्रास होतो त्यांना की हे दुखतंय ते दुखतंय, त्यांना जाऊन काय औषध लागेल, औषध पाणी ते पण ते आणून देतात. समजा कोणाचं काय इश्यू झाला म्हणजे कपडे बिपडे किंवा सॉक्स पाहिजे हे ते ते सुद्धा ते आणतात. म्हणजे ते असं कमीपणा घेत नाहीत त्या गोष्टीचा की मी का आणू असं का, ते पण कमीपणा घेत नाही, ते पण पूर्ण करतात ती लोक.
आणि प्रत्येक वेळी जेवणामध्ये व्हेरायटी, नाश्त्यामध्ये व्हेरायटी, म्हणजे खरंच खूप.
आणि कधीच अजूनपर्यंत एक भाजी रिपीट नाही झाली.
एक भाजी रिपीट नाही झाली, एक नाश्ता रिपीट नाही झाला. आज तर सुरेख पावभाजी होती. म्हणजे बरंच काही काही तुम्ही ब्लॉगमध्ये अनुभवलं असणारच त्या सगळ्या गोष्टी.
टॅलेंट बघा आपल्या. हे कडक. बाबा मामा पूर्ण झगडे पाड्यापर्यंत नाही तर झाले. हे दिवस सरले माऊली आपले. तीच पुन्हा आठवण, तेच 9 दिवस वर्षभर आठवणार, तीच मित्रांबरोबर केलेली मजा. आता कोण भेटतील किंवा नाही हे पण सांगता येत नाही.
तो दिवस आठवणी वर्षभरासाठीचा साठा असतो. सर्व मित्र भेटतात नाही भेटत ह्या गोष्टी तर होत राहतात, पण परत ती ओढ राहते त्या 8 दिवसांची. परत.
काही महिने उरले असताना आपण सतत एकमेकांना विचारत असतो, बाई येणार ना, बाई येणार ना पालखीला. हे बाई म्हणजे असं तो येऊ न येऊ पण अशी आठ असते ना बाई, ओढ असते की हा बाई पालखी जवळ आली आहे, ती एक ओढ असते. बघ अंगावर काटे आले बाईच्या. असू दे असू दे.
आपला भाऊ पण झोपलाय. अरे यार, काकांनी पण टायमावर चालू केली गाडी. झोपू दे भाई, झोपला पाहिजे, हक आहे भाईचा आज झोपायचा. 12 किलोमीटर पालखी नॉनस्टॉप चालवणं पण खापचं काम नाही. त्यात आपल्या भाईने करून दाखवलंय. आणि ते आम्ही थंडी लागते ना.
थंडी लागायला लागली रे.
आणि ते पण आम्ही गर्वाने सांगतो की आपल्या भाईने आज पालखी नॉनस्टॉप आणली. त्याचं गर्व हे पण वाटते भाईना, खूप समाधान वाटते. गर्व नाही, समाधान वाटते. ते तोंडावर ना दिसतंय भाईच्या आपल्या हॅपीनेस. आनंद पैशाने विकत घेता येत नाही. सो संघर्ष करत आम्ही पोचलोय सगळे फाटा फायनली फक्त 10 किलोमीटर बाबांच्या शिर्डीपासून लांब. आणि उद्याचा सोन्याचा दिवस आमच्यासाठी. फक्त थोडा उठल्यावर थोडं आम्हाला स्ट्रगल करायचं आहे आंघोळीसाठी, ते पण होऊन जाईल. पण ते स्वर्गसुखाचा प्रवास 9 दिवसांचा सगळा आठवणार. तर महत्त्वाचं म्हणजे उद्या आम्ही बाबांचं दर्शन करणार, ते महत्त्वाचं आहे आमच्यासाठी.
म्हणा ए म्हणा, काय होतंय?
काय बोललो मी? येऊसपर्यंत बोललो ना, सगळे उठतील.